ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. भालकेंच्या अस्तित्वाची तर परिचारकांच्या प्रतिष्ठेची लढाई. अभिजित पाटील यांचे काही उमेदवार रिंगणात. भालके यांचे एक चिन्ह तर परिचारक यांचे दोन चिन्ह. पंढरपूर नगरपरिषदेची निवडणूक बनली लक्षवेधी. नमस्कार, धन्यवाद न्यूजमध्ये आपले स्वागत. पंढरपूर नगरपरिषदेची निवडणूक रंगतदार बनलेली आहे, कारण यंदा प्रथमच स्वर्गीय आमदार भारत नाना भालके यांच्या सुनबाई प्रणिता भगीरथ भालके या नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत. भगीरथ भालके यांचा दोन विधानसभा निवडणुकीत पराभव झाला असला तरी प्रणिता भालके यांच्या उमेदवारीने भालके गटात उत्साह संचारला आहे. त्यांनी वाटपापूर्वी नगरपालिकेत आक्रमक पवित्रा घेतल्याने पंढरपुरात चर्चेचा विषय बनलेला आहे. भालके यांच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला रिक्षा चिन्ह मिळाले आहे, तर विरोधी आमदार माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी त्यांचे विश्वासू माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नी श्यामल शिरसट यांना भाजपच्या कमळ चिन्हावर नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे. सध्या परिचारक यांनी अनेक ठिकाणी भाजपचे कमळ व काही ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीची कपबशी या दोन चिन्हासह निवडणूक लढवत आहेत. यावेळी प्रचारात आरोप प्रत्यारोप सुरू झाले असून प्रशांत परिचारक यांनी विरोधकांवर टीका करताना तीन पत्त्यातून वेळ मिळाला पाहिजे अशी टीका केली, तर भगीरथ भालके यांनी विरोधकांनी केवळ पंढरपुरातील जागा जमिनींवर आरक्षण टाकून त्या जागा कमी पैशात विकत घेतल्याचा आरोप केल्याने नगरपालिकेची रंगतदार निवडणूक बनलेली आहे. माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी श्री विठ्ठल परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून काही उमेदवार शिट्टी चिन्हावर निवडणुकीच्या रिंगणात उभे केले आहेत. सध्या पंढरपुरात काही प्रभागात अपक्षही आपले नशीब आजमावत आहेत. त्यामुळे त्यांचा कोणाला फटका बसणार व कोणता अपक्ष उमेदवार निवडून येणार, त्यामुळे पंढरपुरातील नगरपालिकेवर सत्ता कुणाची येते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.